नमस्कार. झेडपी लाईव्ह एज्युकेशनच्या घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या आजच्या आपल्या या सत्रामध्ये आज आपल्यासमोर पाठ घेण्यासाठी उपस्थित आहेत श्रीमती अर्चना बावनहुके मॅडम. यांची शाळा आहे सरफाबाद, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. मॅडम या अतिशय उपक्रमशील शिक्षिका आहेत. मॅडमला गाणी गाण्याची आवड आहे, त्याचबरोबर शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ते उपक्रम राबवत असतात. अशा या उपक्रमशील शिक्षिकेकडून आज आपल्याला हा पाठ समजून घ्यायचा आहे. तर मॅडमला मी विनंती करतो की त्यांनी आजच्या पाठाला सुरुवात करावी.
सुरू करायचं सर?
हो हो.
धन्यवाद सर. पाठ सुरू करायचा?
हो हो.
ठीक. धन्यवाद सर. वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन मुळे मी अर्चना बावनुके, प्राथमिक शाळा सरफाबाद, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, आपणासमोर ऑनलाईन क्लास घेण्याकरिता आलेली आहे. या कोरोना काळात आपण घरबसल्या शिक्षण घेऊन राहिला आहोत. ही संधी मिळाल्यामुळे मला सुद्धा आनंद झाला आणि या संधीचं सर्व सर्वांनी सोनं करावं असं मला वाटते. आणि ही सकार सकारात्मक बाजूने विचार करून आपण आपल्या प्रगतीला समोर नेऊया आणि ऑनलाईन क्लास सुरू करूया. घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या नव्या दमाने दररोज सुरू होणाऱ्या पाठामध्ये आपण दिवस एकशे चौदावा माझा तिसरा सत्र सुरू आहे आणि या सर्व सत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करते. चला तर आता वळूया आपल्या पाठ्यांशाकडे. आपल्या पाठाचं नाव आहे रमाई भिमराव आंबेडकर. मुलांनो, पाठ सुरू करायच्या आधी मला एक म्हणायचं आहे की सर्वांना आई ही व्यक्ती फार प्रिय असते आणि म्हणून सर्वांनी क्लासमधल्या सर्वांनी आपल्या आईला समोर आणायचं आहे. मग विचार करायचा की आपली आई आपल्या समोर आहे. मग तिचं निरीक्षण करतो आपण, नेहमी पाहतो. कधी कधी काय होते, समोर जी व्यक्ती असते त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्यामध्ये काय गुण आहे, काय अवगुण आहे आणि ते त्याचा कधी आपण विचारच करत नाही. पण आज आपण विचार करूया, काय दिसते तुमच्या समोर, काय येते तुमच्या समोर? आपली आई जर आपल्या समोर आली तर काय येईल, काय निरीक्षण कराल तुम्ही त्याच्यासमोर? मला जर वाटेल तर मग मी काय निरीक्षण करीन किंवा तुम्ही जर पाहाल तर तुम्ही काय निरीक्षण कराल? तर निरीक्षण करूया आणि त्या निरीक्षणाचं काहीतरी समोर आणूया. तर मग तुमची आई काय करते तुमच्यासाठी? जेवण करते, स्वयंपाक करते, आणखी काय करते?
आणखी घरातली सर्व कामं करते. आणखी जर आई शेत, तुमच्याकडे जर शेत असेल तर आई घरातले सर्व कामं सांभाळून ती शेतात जाते, शेतातली कामं करते. आणि आई जर नोकरीवर असेल तर आई सर्व सांभाळून ती नोकरी सुद्धा करते. आणि एवढं सगळं करताना ती तुम्हाला प्रेमाने खाऊ पिऊ घातल्यानंतर तुमचा अभ्यास घेते. आणि एवढं सगळं करताना कधी ती काचकूच करत नाही की हा आता मी कंटाळली आहे, आता मी काहीही करणार नाही, आता मी थकली आहे, तुम्ही मला सगळं करून द्या, असं ती कधीही म्हणणार नाही. कधीही आपलं काही मत ती आणणार नाही, सगळं कुटुंबाचं मत ती घेते आणि सर्वांना वात्सल्याने प्रेमाने ती पाहते. आहे की नाही मग आई तुमच्यासाठी एक आदर्श, एक योग्य महिला आहे की नाही? आहे ना? बस असेच कर्तृत्ववान महिलांची आपण माहिती घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर काही दिसेल, त्या महिलांची फोटो दिसतील, त्यांचे कार्य दिसेल. तर आपण आता स्क्रीन पाहूया. स्क्रीनवर तुम्हाला पहा सर्वांनी, आपण पाठ्यांश सुरू आहे रमाई भिमराव आंबेडकर. यामध्ये आपल्याला कर्तबगार महिला दिसतील. आधी तुम्हाला रमाईचे फोटो दिसेल, पण त्यापूर्वी आपण सर्व कर्तबगार महिलांची फोटो पाहूया, त्यांची माहिती घेऊया आणि त्यानंतर आपण रमाई या पाठाकडे बघूया. जिजाऊची फोटो दिसेल तुम्हाला, पहा सर्वांनी, दिसताय तुम्हाला? पहा, दिसताय का? एक मिनिट हं, तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. जिजामाताची फोटो पाहिजे आपल्याला. हा पहा सगळ्यांनी स्क्रीनवर कुठल्या कुठल्या महान व्यक्ती ज्या आहेत, होऊन गेलेल्या आहेत आपल्या, त्या राष्ट्रमाता जिजाऊ माता यांनी काय केलं, यांनी महत्वाची भूमिका कशी होती यांचीवाली, सर्वांनी पहा. आपल्याला महान व्यक्ती दिसत आहे जिजामाता, ज्यामुळे शिवाजी महाराज घडले. त्यांच्या कर्तृत्वाला आपण आजही मानतो, कारण एक वीर पुरुष घडवण्यामागे एक मातेचं काम होतं. त्यानंतर सावित्रीबाई फुले आपल्याला दिसत आहे सगळ्यांना. सावित्रीबाई फुलेंनी काय केलं, महात्मा फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवलं, परंतु त्या खऱ्या म्हणजे स्त्री शिक्षणाच्या त्यांनी द्वार महिलांना उघडे केले, खुले केले. त्यानंतर काय, मदर तेरेसा ह्या कोण होत्या? ह्या समाजसेविका होत्या, थोर दीनदुबळ्यांच्या त्या आई झाल्या. त्यानंतर पहा परत त्यानंतर आपल्याला मिळत पाहायला मिळत आहे अहिल्याबाई होळकर. ह्या सुद्धा एक समाज प्रबोधन कार्य करणाऱ्या थोर व्यक्ती होत्या, ज्यांनी त्या समाजामध्ये भरपूर काही बदल करून घडवून आणला. त्यानंतर आपण पहा आनंदीबाई जोशी, त्या काळात त्या पहिल्या महिला डॉक्टर झालेल्या आहेत आणि त्या सुद्धा अतिशय कर्तबगार स्त्री ठरल्या आहेत. राणी लक्ष्मीबाई, ज्यांनी झाशी आपल्या झाशी आपल्या कर्तृत्वाने गाजवली, ज्यांचं नाव आताही आपण एवढ्या वर्षांनी त्यांचं नाव घेतो. ह्या झाल्या एक कर्तबगार महिलांची गोष्ट. अशाच एका महान स्त्रीचं व्यक्तिचरित्र आपण पाहणार आहोत आणि ती ती स्त्री म्हणजे रमाई भिमराव आंबेडकर. आता आपण रमाई भिमराव आंबेडकरांचं व्यक्तिचरित्र पाहणार आहोत. पहा सर्वांनी रमाईचं रमाईची फोटो पहा सगळ्यांनी. व्हेरी गुड, सगळ्यांना दिसलाय स्क्रीनवर रमाई आंबेडकर. पहा त्यांचा जन्म, त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं नाव आहे पूर्ण रमाई भीमराव आंबेडकर. जन्म आहे सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव. त्यांचा जन्म आहे रत्नागिरी जिल्हा, तालुका दापोली आणि गाव वणनगाव इथे त्या जन्मल्या. पतीचं नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. अशा प्रकारे त्या त्यांचं एक परिचय देता येईल तुम्हाला. ह्या रमाईंची परिस्थिती अतिशय गरिबीची, अशा या वातावरणात त्यांचे बालपण गेले आहे. त्यांच्या वडिलांचं नाव होतं भिकू धुत्रे आणि आईचं नाव होतं रखमाबाई. ठीक आहे. यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे की यांचं लग्न जेव्हा भीमराव राम रामजी आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला तेव्हा त्यांचं नाव रमाबाई ठेवण्यात आलं आणि भीमरावांनाच सगळेजण बाबा बाबासाहेब म्हणत. एकोणीसशे सात साली बाबासाहेबां बाबासाहेब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मॅट्रिक झाले आणि मुंबईमध्ये जे पोयबावाडी चाळ्या चाळ आहे तिथे हे दोघ जण राहायला गेले. सगळं परिवारासोबत सर्व सर्व कुटुंबासोबत तिथे राहायला गेले. बाबासाहेबांनी, रमाई आधीच अशिक्षित होत्या, तर बाबासाहेबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. आता तुमच्या समोर एक फोटो येईल सयाजी गायकवाड यांची. पहा बरं, सगळे ओळखतात का? सगळे सगळ्यांनी पहा. समोर सयाजीराव गायकवाड येतात. हे बडोद्याचे नरेश आहेत. हा, आणि यांच्याचमुळे बाबासाहेबांना शिष्यवृत्ती मिळाली होती आणि ते एकोणीसशे तेरा मध्ये शिक्षणासाठी शिक्षणासाठी अमेरिकेला गेले होते आणि त्यांनी तिथे पदवी प्राप्त केलेली होती.
रमाईचे सासरे म्हणजेच रामजी मालोजी आंबेडकर, पहा समोर स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत आहे. सासऱ्यांचं नाव होतं रामजी मालोजी आंबेडकर आणि ज्या भाव दिरांचं नाव होतं त्यांच्या आल्या आंबेडकरांच्या भावांचं नाव होतं आनंदराव आंबेडकर. त्यांच्या मिसेसचं म्हणजे पत्नीचं नाव होतं लक्ष्मीबाई. असं अशी यांची ही कुटुंबाची वंशावळ. आणि त्यांचं जेव्हा आता एकोणीसशे तेरा मध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला गेले तेव्हा सर्व कुटुंबाची जी जबाबदारी होती ती रमाईवर आलेली होती. म्हणजे घरात एवढं कुटुंब असताना कुटुंबातला मुख्य पुरुष हा जर जो अमेरिकेला गेला तेव्हा सर्व जबाबदारी या एका स्त्रीवर आली, जी आधी अशिक्षित होती, जिला लिहायला वाचायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं, अशा स्त्रीवर आली. आणि अशी ही स्त्री गावातली गरीब, अत्यंत गरीब परिस्थितीची असणारी अशा स्त्रीवर सगळं सगळी जबाबदारी आली. आणि त्याच वेळेस काय झालं माहितीये का, आनंदराव आंबेडकर हे जे दीर होते आंबेडकरां रमाईचे जे दीर होते म्हणजे आंबेडकरांचे जे भाऊ होते ते अचानक वारले. आणि वारल्यामुळे काय झालं, सगळी जबाबदारी ही रमाईवर आली. आणि रमाईवर अशी परिस्थिती आल्यानंतर सुद्धा म्हणजे त्यांची त्यांची मिसेस म्हणजेच आंबेड आनंदराव आंबेडकरांची भाऊ आंबेडकर आंबेडकरांचे भाऊजय आणि मुलगा यांची सगळी जबाबदारी रमाईवर आली, सासऱ्यांची जबाबदारी रमाईवर आली, कुटुंबाची जबाबदारी पूर्ण रमाईवर आली. तरी सुद्धा त्या बिल मुळीच घाबरल्या नाही. त्यांचा स्वभाव कसा होता, मितभाषी, दृढनिश्चयी आणि स्वाभिमानी आणि आपल्या कर्तव्य त्यांच्या स्वभावामध्ये कर्तव्यनिष्ठ आणि स्वसुख त्यागी असणाऱ्या होत्या. बाबासाहेबांच्या अनुपस्थित त्यांच्या विधवा भावजयाला व तिच्या मुलाला त्यांनी अंतर दिले नाही. त्यांचे उत्तम प्रकारे पालनपोषण केले. हाल अपेष्टातही कधी त्यांनी कुरकुर केली नाही. काटकसरीने प्रपंच करून पतीच्या अभ्यासात त्यांना अडचणी निर्माण केले नाही. घरातील एकोपा अबाधित राहण्यात ठेवण्यासाठी सतत त्यांनी कष्ट सोसले. उत्तम पालनपोषण केले घरातल्या कुटुंबाचे, आपल्या दुःखाचे दुर्लक्ष करून दुसऱ्यांचे दुःख त्यांनी निवारण केले. आणि पतीला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकरांना त्यांनी मोलाची साथ दिली. अशा प्रकारे उत्तम प्रकारे काम करून सुद्धा त्यांनी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व सांगायचं राहिलं तर रमाईचं एक महत्व आहेच, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आपण स्क्रीनवर पाहूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठल्या प्रकारचे काम केले आणि त्या कामाला अत्यंत मोलाची साथ रमाईंनी दिली. दीनदलित समाजाचे भवितव्य सुधारण्या सुधारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईंना रमाईसोबत ते स्वतः स्वतः सुद्धा झिजले.
त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली पास केली आणि महत्वाचं सांगायचं तर त्यांनी भारतीय राज्यघटना राज्यघटनेत महत्वाचं पद भूषवलं. ते अध्यक्ष म्हणून मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. त्यांनी खूप परिश्रम घेतले. तसेच भारतीय राज्यघटनेचे राज्यघटनेचे ते शिल्पकार म्हटले जाते. त्यांनी बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना केली. पददलितांच्या स्वावलंबन व स्वाभिमान आत्मोद्धारासाठी अनेक वसतिगृह स्थापन केली. तसेच शिक्षण संस्थाही खूप साऱ्या सुरू केल्या. तुम्हाला एक सांगावं असं मला वाटते की पहिले ज्यांनी आणि पहिले महत्वाचे वसतिगृह त्यांनी जर स्थापन केले तर ते आहे सोलापूर इथे त्यांनी ते वसतिगृह स्थापन केले. रमाईबद्दल एक मला छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. एक छोटीशी बाब की रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वसतिगृह भरपूर स्थापन केले, परंतु त्यामधील एक वसतिगृहाचं नाव मी तुम्हाला सांगते आणि छोटीशी घटना सांगते तुम्हाला. रमाईंनी जेव्हा एक वसतिगृहाला भेट दिली, त्या वसतिगृहाचं नाव होतं धारवाड वसतिगृह. त्यावेळी त्या वसतिगृहाला भेट द्यायला गेल्या. वसतिगृहाला अचानक भेट द्यायला गेल्यानंतर त्यांना काय दिसलं तर तिथले जे मुलं आहेत ते उपाशी आहेत, त्यांना खायला खायला प्यायला काही नाही, एकही अन्नाचा दाणा त्या वसतिगृहामध्ये उपलब्ध नव्हता. त्यांनी विचारणा केली तिथल्या वसतिगृहाच्या प्रमुखासोबत की का रे बाबा, मुलं का बरं अशी दिसताय? त्यावेळेस तिथला जो प्रमुख असतो की नाही, तो प्रमुख म्हणाला की आपल्याकडे अन्नधान्य नाही आहे, वाण्याचं बिल द्यायला सुद्धा आपल्याकडे मागचे जे बिल आहे ते सुद्धा थकीत आहे आणि मुलांना जेवायला माझ्याकडे काही आहेच नाही, म्हणजे सगळं संपलं आहे. आणि ही जी अवस्था आहे त्यांनी रमाईंनी सगळी पाहिली, डोळ्यांनी पाहिली आणि त्यांना काय वाटलं, डोळ्यातून पाणी यायला लागलं. ही अशी दिनी दीनहीन अवस्था बघून त्यांना अगदी गलबलून आलं. आणि मग त्यांनी त्यावेळेस क्षणाचाही विलंब न करता काय केलं असेल, त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या हातातल्या बांगड्या त्यांनी काढल्या आणि तो तिथला वसतिगृहाचा प्रमुख होता की नाही, त्या प्रमुखाकडे दिला. त्याला म्हणाला त्या की हे घे बांगड्या आणि तू आत्ताच्या आत्ता जाऊन पैशाची धान्याची सगळी व्यवस्था इथे आण आणि ह्या मोडून टाक, ह्या बांगड्या आहेत त्या सगळ्या मोडून टाक आणि इथल्या मुलांना आधी तू जेवणाची व्यवस्था करून दे. वाणी लवकर वाणी वाण्याजवळ जो प्रमुख आहे तो लगेच गेला, त्याने खूप सारं धान्य आणलं, वस्तू आणल्या, भाजीचं आणलं, सगळं आणलं आणि भरून ठेवलं. आणि परत रमाईंनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की आताच नाही, आतासाठीच नाही की पुढील भविष्यासाठी सुद्धा तू जेवढं होईल तेवढं इथे आणून ठेव, इथली मुले उपाशी राहता कामा नये. एवढ्या त्या प्रेमाने ओथंबलेल्या स्त्री होत्या.
नंतर लगेच त्या वाण्या वाण्याकडनं त्यांनी जेवणाची व्यवस्था मुलांसाठी केली आणि तेवढं स्वयंपाक झाल्यानंतर त्यांनी स्वतः आणि स्वतः त्या मुलांना जेवू घातलं, प्रेमाने जेवू घातलं. आणि हे सगळं त्या मुलांनी ते पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. म्हणजे सगळ्या मुलांना असं वाटलं की आमची आम्हाला जेवू घालत आहे, आम्हाला भरवत आहे. तर ही एकदम वात्सल्याची गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे की बा अशा त्या रमाई प्रेमाने वात्सल्याने ओतप्रोत होत्या, अशा प्रकारे त्या रमाई होत्या. आणि त्या यातून आपल्याला काय दिसतं ते त्यांच्यामध्ये एकदम कारुण्याचा ओलावा दिसतो आणि हा ओलावा त्या मुलांनी सुद्धा अनुभवला. म्हणूनच म्हटलं जाते की रमाई ह्या दीनदलितांच्या आई आणि बहुजनांच्या सावली होत्या. हे अगदी वाक्य बरोबर आहे, कारण त्या अशा होत्याच. आणि हे प्रसंगच असे त्यांनी दाखवले आहेत, सगळ्यांनी पाहिले आहेत की हे प्रसंगावरनं असं म्हणायलाच पाहिजे की रमाई ह्या दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली होत्या आणि सर्वांना आधार देण्याची वृत्ती त्यांची सुरुवातीपासून होती. स्वतःची स्वप्ने त्यांनी कधीच पाहिली नाही की बा मला असं करू दे, मला तसं करू दे, अह कधीच नाही. तर त्यांनी काय फक्त कुटुंब आणि कुटुंबानंतर त्यांनी समाज याच्याकडे लक्ष दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी पदोपदी त्यांची साथ देऊन त्यांच्यासोबत त्या झग झटल्या झगडल्या. अशा प्रकारे एक जिद्दी आणि प्रेरणादायी काय म्हणतात व्यक्तिमत्व आपल्याला या रमाईच्या पाठातनं पाहायला मिळतं. ठीक आहे. आणि हा पाठ आहे डॉक्टर करुणा जमदाडे यांचा, हा लेखक आहे डॉक्टर करुणा जमदाडे. हा पाठ्यांश आपल्याला समजलेला आहे असं मी समजते. आणि यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे, स्क्रीनवर जायचं आहे आणि एका वाक्यातले प्रश्न उत्तर पाहायचे आहेत. ठीक आहे. मला असं वाटतं तुम्हाला सर्वांना मुलांना पाठ समजला आहे. मी एक गोष्टी स्वरूपात हा पाठ तुम्हाला सांगितला आहे. याच्यानंतर पाठाचं वाचन तुम्हाला स्वतःच करावं लागेल. हा प्रश्न पहिला आहे, पहा सर्वांनी एका वाक्यात उत्तर द्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? काय उत्तर येईल याचं वालं? रमाईंना बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहायला वाचायला शिकवले. पहा, त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी कुठे गेले होते? डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी कुठे गेले होते? उत्तर आहे त्याचं वालं की डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी अमेरिकेला गेले होते. Very good. तिसरा प्रश्न पहा सगळ्यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कोणता लढा उभारला? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी न्यायाचा लढा उभारला. Very good. त्यानंतर आहे चौथा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? कोणाला ओळखतो? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतो. Very good. त्यानंतर बाबासाहेबांनी वसतिगृहे का काढली? का बरं काढली असेल बाबासाहेबांनी वसतिगृहे? तर दीनदलितांसाठी, हा आणखी त्यांच्या आत्मोद्धारासाठी बाबासाहेबांनी वसतिगृहे काढली. Very good. त्यानंतर आहे वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? आताच मी तुम्हाला छोटासा प्रसंग सांगितला आहे. का बरं भारावून गेली असेल? वसतिगृहातली सर्व मुले रमाईच्या प्रेमामुळे, वात्सल्यामुळे भारावून गेली. ठीक आहे. यानंतर आपल्याला समोर हा कंसात दिलेले काही शब्द दिले आहेत, रिकामा जागा जागा आहे आणि कंसातूनच आपल्याला तिथले शब्द घ्यायचे आहेत आणि त्याच्यात टाकायचे आहेत. ठीक आहे. अ आहे रमाईचा जन्म दापोली तालुक्यात कुठे झाला? येथे झाला. कुठे? व्हेरी गुड, वणनगाव येथे झाला. त्यानंतर रमाईच्या घरची परिस्थिती अत्यंत कशाची कशी होती? व्हेरी गुड, गरिबीची होती. रमाईच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्यानंतर रमाईंना मूर्ती संबोधले जाते. कशाची मूर्ती? आई कारुण्याची मूर्ती संबोधले जाते. Very good. नंतर आहे रमाई दीनदलितांच्या काय झाल्या? रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. Very good. त्यानंतर पाहूया आपण. त्यानंतर आहे खालील वाक्यप्रचार असलेली पाठातील वाक्य शोधा व पुन्हा लिहा. ही वाक्य तुम्हाला परत शोधायची व लिहायची आहे. पहिलं वाक्य आहे खंत न बाळगणे. त्यानंतर आहे हुरळून जाणे. ही वाक्य तुम्हाला स्वतः शोधायची आहेत आणि त्याची वाक्य लिहायची आहे. नंतर आहे न डगमगणे, न घाबरणे. ठीक आहे. आणि चौथा आहे भारावून जाणे. ही वाक्य स्वतः शोधायची आहे पाठामध्ये आणि त्या वाक्यानुसार ते पुन्हा लिहायचे आहे तुम्हाला वाक्याची वाक्य. विरुद्धार्थी अर्थाचे शब्द पहा. अन्याय, याचं उलट का होईल? विरुद्धार्थी शब्द म्हणजेच उलट शब्द. अन्याय उलट न्याय, अपमान उलट मान. ठीक आहे. आणि दुर्लक्ष उलट लक्ष, दुर्लक्ष. ठीक आहे. यानंतर आपल्याला उपक्रम घ्यायचे आहे. या पाठावर आधारित आपल्याला उपक्रम घ्यायचे आहे. उपक्रम कुठले घेऊ आपण? अर्थात हा पाठ आहे थोर महिलांचा, थोर महिला व्यक्तिमत्वाचा आहे पाठ. तर आपण पहिला उपक्रम घेऊ आहे थोर महिलाचे चित्र मिळवा. मिळवायची आहे सगळ्यांनी. आता ऑनलाईन शाळा सुरू आहे तर घरी बसल्यानंतर आपण हा पाठ झाला आहे आपल्याला. तर या संदर्भात या महिलेचं चित्र तर ओळख मिळवायचंच आहे. त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही महिलांची नावं दिली आहेत, ती पण घ्यायची आहेत आणि अजून परत परत दुसऱ्या महिला घ्यायच्या आहेत आणि त्यांची चित्र चिपकवायची आहेत आणि त्यांच्याबद्दल चार ते पाच वाक्यात माहिती लिहायची आहे, बस. ठीक आहे. दुसरा आहे उपक्रम तुमच्या परिसरातील अथक परिश्रम करून मुलांना शिकवणाऱ्या एखाद्या महिलेची मुलाखत घेऊन माहिती मिळवा व वर्गात सांगा. आता वर्गात सांगायचं नाही, आता आपण इथेच आहोत की नाही, मग घरीच सांगायचं आहे. मग आता महिला कुठली घ्या आणि तुम्ही मुलाखत घ्यायला बाहेर न जाता आपल्या आईची मुलाखत घ्यायची आहे. ती सुद्धा फार महत्वाची असते तुमच्यासाठी. त्याच्यामुळे काही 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 गोष्टी तुम्हाला माहित नसतात, म्हणून आईची मुलाखत घ्यायची, ती सुद्धा फार परिश्रम करते तुमच्यासाठी. आणि आईची मुलाखत घेऊन अख्खेचे अख्खे प्रश्न आईला विचारायचे आणि ते प्रश्न झालं, त्यांची आईची मुलाखत घेतली की मग ती बाबांना सांगायची, आजीला सांगायची, दादाला सांगायची आणि ती मुलाखत पूर्ण घेऊन घ्यायची. ठीक आहे. नंतर आहे तिसरा उपक्रम घ्यायचा आहे तुम्हाला. अगदी सोपे सोपे उपक्रम आहेत तुम्हाला घ्यायचे आहेत. तिसरा उपक्रम आहे तुमच्या शाळेत चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो, त्या दिवशी रमाईची सुद्धा माहिती मिळवायची, शिक्षकांकडनं मिळवायची, ऑनलाईन मिळवायची, दादाकडनं मिळवायची आणि ती माहिती सुद्धा म्हणजे रमाईची माहिती सुद्धा सुद्धा या दिवशी आपण सांगायची. हा एक उपक्रम साजरा करायचा आपला शाळा सुरू झाल्यानंतर. त्यासोबत चौथा उपक्रम घ्यायचा आपल्याला, कर्मवीर भाऊराव पाटलांनी बहुजनांच्या शिक्षणासाठी मोठे कार्य केले, हे तर आपल्याला माहितच आहे. मग त्यांनी मुलांसाठी रयत शिक्षण संस्था स्थापन केलेल्या आहेत, वसतिगृह स्थापन केलेले आहेत आणि या कामामध्ये त्यांची पत्नी म्हणजे लक्ष्मीबाई पाटील यांनी सुद्धा मोठा त्याग केला आहे. त्या मोठं त्यांचं सुद्धा मोठं महत्व आहे. आणि म्हणून शिक्षकांच्या मदतीने म्हणा, ऑनलाईन माहिती काढून म्हणा, त्यांची सुद्धा माहिती मिळवायची आहे, म्हणजे लक्ष्मीबाई पाटील यांची माहिती मिळवायची आणि ती सुद्धा वहीमध्ये चिकटवायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपला हा उपक्रम, चार उपक्रम आपले स्वतः घ्यायचे या पाठावर. पाठ अत्यंत चांगल्या प्रकारे एक दोनदा वाचायचा आहे आणि पाठ संपला असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि सर, आपला पाठ संपला आहे आणि मी या बाबतीत आभार मानते सरांचे की
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या बालमित्रांना रमाईची जी ओळख करून दिली की बहुजनांच्या शिक्षणासाठी व बहुजनांच्या हितासाठी ज्या व्यक्तीने डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीर अशी साथ दिली, त्या व्यक्तिमत्वाचं आपण आमच्या बालमित्रांसमोर त्यांचं जीवनामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा अडथळे आले व त्यावर त्यांनी कशा प्रकारे मात केली याचे अत्यंत चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण दिलं. आज आपण वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन आयोजित घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या उपक्रमामध्ये पाठ सादर केला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. व बालमित्रांनो, आजच्या दिवसाचे तिसरे सत्र या ठिकाणी संपले असे जाहीर करतो. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर.